नमस्कार. निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. निरूपा देविकाला म्हणते, लाज वाटते मला लाज. अगं असं का वागलीस तू? तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीही खोटेपणा केलेला नाही. आई तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा निरूपा बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती, चल एक वेळ मी तुझ्यावरती विश्वास ठेवते, तू फक्त मला एवढंच सांग, तुझे वडील तिकडून कधी परत येणार आहेत ते? कारण तुझ्या वडिलांना जोपर्यंत तू फॉरेनवरून परत बोलवत नाहीस तोपर्यंत माझा विश्वास बसणार नाही. तेव्हा देविका बोलते, आई मी असं कसं काय करू, तुम्हीच सांगा ना. आई मी त्यांना इथे नाही बोलवू शकत कारण त्यांची तब्येत बरी नाही. तेव्हा निरूपा बोलते, तुझी ही नाटकं बंद कर. अगं इथे तुझी खरी आई उभी असताना तुला असं काही बोलताना काहीच कसं वाटत नाही. तेव्हा मोठ्याने मीरा बोलते, काय ना देविका, खोटेपणाला सुद्धा एक हद्द असते आणि ती हद्द मात्र तू कायमची पार केलेस. मला खरंच तुझ्या या वागण्याचा कंटाळा येतोय. का असं वागतेस तू? असं वागून तरी तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र मोठ्यानी देविका बोलते, मीरा उगाच नाटकं करायची गरज नाही. हे सर्व आहे ना ते तुमच्यामुळे घडतंय, तुम्ही जबाबदार आहात या सर्व गोष्टींना. तेव्हा लगेच मीरा बोलते, असणारच आम्ही जबाबदार, कारण तुला तर असंच वाटत असणार की आम्हीच हे सर्व केलंय म्हणून. जरा तरी विचार केला पाहिजेस ना. तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, देविका तिला काही बोलायची गरज नाही हा. आधी खोटेपणा स्वतः करायचा आणि नंतर मात्र असं दाखवायचं की बस, आता मात्र खरंच बस कर, कारण मला तुझ्या या सर्व गोष्टी अजिबात पटत नाहीत. जरा तरी विचार करून वागत जा, जरा तरी. तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही असं काय करताय? तेव्हा मात्र देविकाच्या आईला खूपच राग येतो. देविकाची आई मोठ्याने बोलते, देविका पुरे, काय चाललंय तुझं? अगं स्वतःची आई इथे जिवंत असताना सुद्धा तिच्याबद्दल असं घाणेरडं बोलतेस. खरंच मला तुझा खूप राग आलाय. काय करावं तेच तुझं मला कळत नाही आहे. प्लीज आता हे तुझं तोंड बंद करा. तेव्हा लगेच देविका बोलते, कोण आहेस तू? काय तुझी लायकी? आणि माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही या. आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पड. आणि ती स्वतःच्याच आईला धक्काबुक्की करत असते.
तेव्हा मात्र देविकाची आई सटासट देविकाच्या कानाखाली मारते आणि देविकाला बोलते, देविका बस कर, अगं किती दिवस ही सर्व नाटकं करणार आहेस आणि किती दिवस आम्ही हे सर्व सहन करायचं. देविका खरंच तू तुला आहे ना समजत नाहीये तू काय करतेस ते. तेव्हा लगेच देविका बोलते, आई मला खरंच कंटाळा आलाय, का तुम्ही सर्वजण माझ्याशी असं वागताय? तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, ओ विनबाई ऐकलत का देविका काय म्हणाली ते? देविकाच्या तोंडातून आपोआप आई हा शब्द आला. तेव्हा मात्र निरूपा देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका विश्वासघात केलास तू, विश्वासघात. आजपर्यंत श्रीमंताची पोरगी आहेस असं सांगत आलेस, पण खोटारडी निघालीस. तेवढ्या तिथे पंकज, सुधाकरराव सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, काय झालं निरूपा आणि या ताई कधी आल्या? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा या मावशी म्हणजेच आपल्या देविकाच्या आई आहेत. हे ऐकताच पंकज बोलतोय, मीरा उगाच काहीही बोलू नकोस, माझ्या बायकोवरती कसलेही आरोप करायचे नाहीत. तेव्हा लगेच देविका बोलते, बेबी बघ ना रे कसं मला मुद्दामून संकटात अडकवतायत आणि आईंचा सुद्धा यांच्यावरती विश्वास बसत चाललाय. पण बेबी मी खरंच सांगते, मी यांची मुलगी नाही, बेबी माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका माझ्या मुलापासून पहिल्यांदा लांब उभी राहा, माझ्या मुलाच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही, पहिल्यांदा बाजूला हो. त्यावेळेला पंकज बोलतो, पण मम्मा काय झालंय, मम्मा तू असं का वागतेस, तू तर देविकाच्या बाजूने उभी राहा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पंकज पंकज अरे ही मुलगी दिसते तशी नाहीये, पंकज अरे जरा विचार कर ही मुलगी कशी आहे ती. तेव्हा मात्र लगेच पंकज मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व आता हे सर्व, मला विषय वाढवायचे नाहीत आणि प्लीज आता हे विषय बंदच करा, कारण हे विषय जर का वाढवले ना तर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र तिची बोलतीच बंद झालेली असते. त्याच वेळेला लगेच देविकाची आई बोलते, जावई बापू अहो देविका माझीच मुलगी आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा पंकज बोलतो, हो गप्प बसा, उगाच कोणतंही नातं जोडायला जाऊ नका. तेव्हा लगेच सत्या बोलते, पंकज निदान मोठ्या माणसांशी तरी नीट बोलत जा ना, अरे तुझी वृत्ती कशी आहे आम्हाला चांगलंच माहिती आहे, पण जरा तरी सुधार, अरे कसा बोलतोस तू त्यांच्याशी, जरा तरी जरा तरी तुझी लायकी बघ ना. तेव्हा लगेच पंकज बोलतोय, सत्या तुला असं वाटत असेल की तुम्ही यांना आमच्या समोर उभं केलं की मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन, पण तसं होणार नाही. माझ्या बेबीचे वडील फॉरेनला राहतात आणि ते कधी ना कधी तरी परत येतीलच.
तेव्हा मात्र सत्याला खूपच राग येतो आणि सत्या बोलतोय, तुझ्या बेबीला आधी विचार तिच्या वडिलांचा पत्ता, तो जर का तिने सांगितला ना तर आपण बघू. आणि तुझ्या बेबीला आता सांग लवकरात लवकर तिच्या वडिलांना बोलव म्हणावं, कारण आता खरंच त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे आता, आता विषय इथल्या इथे समाप्त झाले तर बरं होईल. त्यावेळेला मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका लगेच तिच्या आईजवळ जाते आणि तिच्या आईला म्हणते, झालं पोट भरलं का तुमचं? नाही तुला तर हेच पाहिजे होतं ना. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, बस देविका, मला समजून चुकलंय की तू यांची मुलगी आहेस आणि तू माझ्या घरात आता अजिबात राहायचं नाहीस. आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवायचं नाहीस. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, आता मला हा विषय नाही वाढवायचा. हो हो हो, मी यांचीच मुलगी आहे, मी तरी काय करणार होते, माझ्याकडे पर्यायच नव्हता. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका काय बोलतेस तू? देविका याचा अर्थ तू मला फसवलंस. तेव्हा लगेच देविका बोलते, मग काय करू, माझ्याकडे पंकज पर्यायच नव्हता आणि म्हणूनच मला हा निर्णय घ्यावा लागला. पंकज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच पंकज बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती? या जन्मात मी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. आता तू जे काही वागलेस ना देविका, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र लगेच देविका बोलते, पंकज मी जर का तुला सांगितलं असतं की मी श्रीमंत घरची मुलगी नाही तर तुझ्या आईने मला स्वीकारलं असतं का? पंकज तू माझ्या प्रेमात पडला असतास का? तेव्हा सुधाकरराव बोलतात, काही असलं देविका तरी सुद्धा ही सर्व नाटकं करायची गरज नव्हती देविका. देविका तू आता जी काही नाटकं केलीस ना ती अगदी चुकीची होती. तेव्हा लगेच देविका म्हणते, बाबा प्लीज तुम्ही तरी समजून घ्या. तेव्हा लगेच सत्या बोलतो, का समजून घ्यायचं बापानी? तू प्रत्येक वेळेला खोटं बोलत आलीस आणि आम्ही मात्र समजून घ्यायचं. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ते काही नाही, आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचं कारण तू माझी फसवणूक केलेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका हे सर्व करायची गरज नव्हती. पंकज मात्र शांत उभा असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, पंकज अरे असं काय करतोयस, बोल ना काहीतरी, बोल ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मला काहीच बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला आता विषय वाढवायचाच नाहीये.
तेव्हा मात्र तिची बोलतीच बंद झालेली असते. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव मोठ्यानी बोलतात, पुरे झाला आता, आता मला कोणताच विषय नाही वाढवायचा. त्यावेळेला लगेच देविकाची आई बोलते, हे बघा माझ्या मुलीकडून चुका झाल्या, पण प्लीज तिला समजून घ्या, असं वाऱ्यावरती नका टाकू, प्लीज प्लीज माझ्या मुलीला एक शेवटची संधी द्या. तेव्हा लगेच निरूपा बोलते, शेवटची संधी आणि कुणाला? या देविकाला? या देविकाला तर या जन्मात मी माफ करणार नाही. आणि काय आहे ना, हिने माझी फसवणूक केली आहे, त्यामुळे हिला मी तर घराबाहेर काढणारच. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगू का मावशी, देविका क्षणोक्षणाला खोटं बोलत आली आहे. देविकाने असं करायला नको होतं, तिने सासूबाईंचा विश्वासघात केलाय आणि त्याची शिक्षा मात्र तिला मिळणारच. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मीराच्या अंगावर धावत जाते. तेव्हा मात्र सत्या देविकाचा हात धरत म्हणतो, देविका लांब राहायचा माझ्या बायकोपासून, हिम्मत करायची नाही. आता जी हिम्मत दाखवलीस ना ती पुन्हा दाखवू नकोस, नाहीतर तुझी कशी लायकी काढेन ना तुला नाही माहिती. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा झालं ना तुझ्या मनासारखं, माझा संसार उद्ध्वस्त केला. तेव्हा पंकज मोठ्याने बोलतो, देविका आपला संसार उद्ध्वस्त होण्यास मीरा आणि सत्यजित अजिबात कारणीभूत नाही, तर तू आहेस. कोणत्या गोष्टीमध्ये देविका मी तुझी साथ दिली नाही? कोणत्या गोष्टीमध्ये? सगळ्या गोष्टींमध्ये मी तुझी साथ दिली, तुझ्या प्रत्येक होला हो केलं आणि तू मात्र माझा विश्वासघात केलास. देविका का असं वागलीस? का तुला असं वाटलं नाही की मला सांगावं म्हणून? प्रेम तर मी सुद्धा करतच होतो ना तुझ्यावरती, तरी सुद्धा एकदा सुद्धा तू बोलली नाहीस. तू जर का बोलली असतीस देविका की मी हे सर्व मुद्दामून केलंय तुला मिळवण्यासाठी, तर कदाचित मी तुला माफ सुद्धा केलं असतं. पण देविका तू माझ्या मनातून उतरलीस, तू क्षणाक्षणाला मला फसवत आलीस. प्रत्येक वेळेला तू तुझ्या त्या श्रीमंत बापाची स्वप्न दाखवलीस, पैशाची स्वप्न दाखवलीस, मोठ्या बिझनेसची स्वप्न दाखवलीस, पण आता मात्र नाही. आता काही झालं ना देविका तरी तू मला माझ्या आयुष्यात नको आहेस. देविका मी सगळं सहन केलं असतं, पण तू जो खोटारडेपणा माझ्याशी केलास ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, बेबी बेबी असं काय करतोस? बेबी प्लीज प्लीज असं नको ना करूस, मला समजून घे ना बेबी. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बेबी गेला तुझा खड्ड्यात, आता विषय संपव देविका आणि इथून निघून जा, आणि तेही पुन्हा कधीच न येण्यासाठी.
तेव्हा लगेच देविकाची आई पंकज समोर पदर पसरते आणि म्हणते, जावई बापू असं नका करू, जावई बापू माझ्या मुलीला समजून घ्या, माझ्या मुलीचं आधीच आयुष्य माझ्यामुळे बर्बाद झालं आणि आता तुम्ही जे काही वागताय त्याच्यामुळे माझी मुलगी रस्त्यावर येईल, तिचा संसार उद्ध्वस्त होईल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुमच्या मुलीला घ्या आणि तुम्ही निघा इथून, मला कोणाचाही अपमान करायचा नाही, पण देविकाचं तोंड मला पुन्हा कधीच पाहायचं नाही. तेव्हा देविका मुद्दाम रडत असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका तुझी ही नाटकं बंद करा, कारण तुझ्या या नाटकांचा माझ्यावरती काहीच प्रभाव पडणार नाहीये आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही, प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे निरूपा मोठ्याने बोलते, देविका निघ आता इथून. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई असं नाही का वाटत की आपण शांतपणे या गोष्टी सोडवू शकतो? सासूबाई प्लीज प्लीज आपण शांतपणे या गोष्टी सोडवूया. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काहीही सोडवायच्या नाही आहेत मला गोष्टी, मला ही मुलगी आपल्या घरात नको आहे, विषय समाप्त. आणि जर का ही मुलगी आपल्या घरात येण्याचा प्रयत्न जरी करत असली ना तरी हिला मी उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा निरूपा शांत हो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, शांत? आणि मी मी शांत होणार नाही म्हणजे नाही, मला या मुलीशी कोणता संबंध ठेवायचा नाहीये, प्लीज प्लीज या मुलीला कुणीतरी घराबाहेर काढा. त्याच वेळेला लगेच पंकज देविकाला ओढत ताणत फरफटत घराबाहेर ढकलून देतो आणि देविकाला बोलतो, देविका पुन्हा माझ्या घराची पायरी चढू नकोस, मी तुझ्या समोर हात जड जोडतो देविका, पुन्हा कधीच माझ्या आयुष्यात सुद्धा येऊ नकोस. तेव्हा मात्र देविका खूपच हादरलेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस झालं पंकज, काय चाललंय तुझं? पंकज आपण जी काही वचनं दिलेत ती एकमेकांना दिलेत ना, मग तू असं मला तुझ्यापासून लांब कसा काय करू शकतोस? पंकज अरे जरा तरी विचार कर, जरा तरी. पंकज तू जर का जरा तरी विचार केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मला काहीच ऐकायचं नाही आणि प्लीज आता या सर्व गोष्टी मला बंद करायच्या आहेत.
तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज बोलतो, आजपर्यंत मी सगळं काही सहन केलं, पण आता नाही या, आता मात्र मला कोणतीच गोष्ट सहनच करायची नाही. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता विषय वाढवायचा नाही तर विषय बंद, आणि मला आता या कोणत्याच विषयावरती बोलायचं नाही. प्लीज प्लीज हा सर्व विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा देविकाला बोलते, देविका तुला कळत नाही का त्याला त्रास देतेस? देविका प्लीज त्याच्या आयुष्यातून कायमची निघून जा आणि परत त्याला त्रास सुद्धा देऊ नकोस. तेव्हा लगेच देविका बोलते, असं काय करताय तुम्ही? प्लीज मला समजून घ्या ना, माझ्याशी नीट बोला ना, तुम्ही असं नका ना वागू. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका खरं सांगू, तुझ्याशी मुळात बोलायचीच इच्छा राहिली नाही आणि आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, पंकज शांत हो. पंकज अशी नाती तोडायला सोपी असतात पण जोडायला मात्र कठीण जातात. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पण मला या मुलीशी कोणतंच नातं जोडायचं नाही, प्लीज प्लीज या मुलीला माझ्या आयुष्यातून कायमचं हद्दपार करा. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, काही काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल आणि कोणत्याच गोष्टीची गरज नाहीये. आता लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थितच होणार आणि आता मात्र सगळं काही नीट झालं ना की मात्र सगळ्यांची बोलतीच बंद होणार. त्यावेळेला मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, मला सगळं समजतंय, सगळं काही पटतंय मला. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, आता सगळं व्यवस्थित होईल असं वाटतंय ना, पण मला ही देविका या घरात सून म्हणून नकोय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकजचा निर्णय योग्य असेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.